काय खाणार ह्याच्यातलं सांगा. बघा बिचारी कशी उभी आहे, तोंड दाखव बिचारी का बिचारी. पेशवामध्ये थायलंड पटायाच्या बघा आणि सगळे मेंबर खुश.
मला ना वाटलंच होतं.
चल कोटी.
She want to try.
No no no, eat you. आ हा हा हा.
अरे तू खा ना.
आणि आम्ही निघालेलो आहोत थायलंडला. सबुरीसाठी हे सरप्राईज आहे. तिला माहितीच नाही का ती माझ्यासोबत थायलंडला येते. तिला सांगितलेलं आहे का तिला जायचं आहे गोव्याला, तर तिची सगळेजण वाट बघतायत, तर ये असं लवकर. आणि तिला खूप अगोदरपासून मी येऊन थांबायला सांगितलेलं होतं एअरपोर्टला आणि तिला सांगितलं इकडनं तुझी फ्लाईट आहे, माझी मैत्रीण तुला पिकअप करायला येईल. तर आता बघूया तिचं एक्सप्रेशन. आणि तिला माहितीच नाही का ती माझ्यासोबत येते असं. आणि माझी बहीण आली आहे.
मला ना वाटलंच होतं.
चल कोटी. काही वाटलं बिटलं नव्हतं. चल. हा मला वाटलं होतं, काही वाटलं बिटलं नव्हतं, काही वाटलं नव्हतं.
मी बोले एवढ्या वेळेस फोन करते. आणि मी माझ्या नवऱ्याला गोव्याला जाते सांगितलंय.
हा, त्यांना माहिती आहे तू थायलंडला जातेस ते.
झाले हाय.
हिला माहिती नाही काही थायलंडला जाते. तिला सांगितलं तुला गोव्याला जायचंय, माझा इव्हेंट आहे तिकडे तुला जायचंय, आणि तिला बसवून ठेवलेला.
मला नाही माहिती मी थायलंडला जाते.
तुझ्यासाठी सरप्राईज होतं ते. खरंच आहे ते.
अगं मी गोव्यासाठी सांगितलं नवऱ्याला.
गोव्या नवऱ्याला माहिती आहे तू थायलंडला जाते ते, माहिती आहे त्याला.
त्याला सांगितलं होतं, त्याने मला नाही सांगितलं. मग
तू कसा सांगेल? काही काळजी करू नका, हम है. पुढच्या वेळेस तुम्हाला पण यायचंय. <laughs> गणपती बाप्पा.
ती main बाकी आहे,
Captain Tamit, together with First Officer Chanawut Purser Pimpadan Arikul would like to welcome you aboard
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर झोपणार आहे sir.
Thailand Flight.
Oh, baby, we won't ever last. Hoping we're in that movie when you teach me how to dance. And I'm just a young and foolish, begs for a second chance. I'm doing clumsy pirouettes in your bedroom light. Praying you will ask me to come stay the night. Baby, we're so cute to pretend. We both know it don't make no sense.
हा राहिला yes.
When you go.
<laughs> Thank you. आम्ही पोहोचलो आहोत बँकॉक एअरपोर्टला आणि इथून आम्ही निघणार आहोत आता पटायासाठी. सगळ्यात पहिला आमचा स्टॉप आहे टायगर पार्कमध्ये, तर तिथे जाणार आणि ब्रेकफास्ट करणार. आम्ही टायगरचा ब्रेकफास्ट नाही होणार आहोत, आम्ही टायगरला पाहत पाहत ब्रेकफास्ट करणार आहोत. तर चला.
आणि माझा हा ड्रेस कसा वाटला मला सांगा हा कमेंट करून.
ही माझी सेकंड ट्रिप आहे रंजिता बरोबर. फर्स्ट ट्रिप मी दुबई ट्रिप केले आणि खूप एन्जॉय केले, म्हणून मी तिच्याबरोबर सेकंड टाइम मी आले. आणि माझी अशी स्पेशल काय हॉबी नाही आहे, मी फुल एन्जॉय करते. जे समोर आलं ते आपलं करायचं काम आहे.
तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद को ही मालूम नहीं है, लाखों है मगर तुमसा यहाँ कोई नहीं है, क्या चीज हो तुम खुद को ही मालूम नहीं है.
मागच्या वेळी मी डिसेंबर महिन्यातच रंजिताबरोबर सिंगापूर मलेशियाला गेलो होतो. त्यावेळी माझा फार चांगला अनुभव आला आणि मी ठरवून टाकला की ह्याच्या पुढे आपण हिच्याच बरोबर जायचं.
बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो,
है रात को खाओ पियो, हाँ
दिन को आराम करो.
सध्या माझं वय 77 पूर्ण झालेलं आहे.
अरे वाह, लेकिन मेरे उम्र पे मत जाओ.
मेरी उम्र पे मत जाओ.
हाँ.
उगता हुआ सूरज रोशनी दे आपको, उगता हुआ सूरज रोशनी दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको. हम तो कुछ देने के काबिल नहीं, मगर ऊपर वाला हजारों खुशियां दे आपको.
क्या बात है, वाह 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 वाह.
म्हणजे असे छोटे मोठे बिझनेस करायला आवडतं असं.
बिझनेस करायला आवडता? अरे वा.
मी आता मध्ये केक्स वगैरे हे करायचो डिसेंबर मध्ये क्रिसमसच्या वेळेस.
अरे वा, very good very good.
Rosie madam.
हा रोजी.
नमस्कार. क्रोकोडाईल मिळणार?
मिळणार.
फ्लाय विथ रंजिताचं कसं समजलं तर माझी बहीण आहे, तर तिची कंपनी आहे एक टूरमधली, तर ती ट्रॅव्हल कंपनी ती स्वतः चालवते आणि तिला तुम्ही सगळे ओळखत सुद्धा असाल. तिचं नाव रंजिता आहे आणि <laughs> तिनेच मला ही टूर सरप्राईज टूर दिलेली आहे. तर thank you ताई आणि thank you जिजू की त्यांचा प्लॅन होता, त्यांनी तिच्या डोक्यामध्ये हा सरप्राईज प्लॅन घातला आणि त्यामुळे तिने मला हे सरप्राईज दिलं. तर आता मला वाटतंय तर एकदम छान, म्हणजे गोव्याचं डोक्यात होतं आणि डायरेक्ट इंटरनॅशनल ट्रिपला आली आहे, तर आता असं आहे की एकदम मेमोरेबल ट्रिप करून जायची. फुलों का
ऑल टाइम फेवरेट आहे आमचं गाणं.
सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है,
सारी
उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है.
बाली ट्रिप केली आणि आता ही थर्ड ट्रिप.
पहिली बाली ट्रिप होती, दुसरी दुबई ट्रिप.
पहिली दुबई trip, बाली.
अच्छा, पहिली दुबई, हा. आणि ती असंच बाली गेली.
आणि ही तर मजाक मजाक मध्ये झाली ट्रिप. म्हणजे आम्ही युरोप ट्रिप तर ऑलरेडी बुक केलेलीच. म्हटलं गॅप खूप जास्त वाटतो की डिसेंबर टू मे, म्हटलं मध्ये काहीतरी टाइमपास एक पाहिजे, म्हणून ही 2 दिवस आधीच फक्त बुक केली ट्रिप. आणि दादाला म्हटलं चल मी येतो, माझ्या तिकीटचं करून घेतो काय असेल ते.
सकाळची वेळ झाली, आता आम्ही आलो ब्रेकफास्ट करण्यासाठी टायगर टोपियामध्ये. कसं आहे का ब्रेकफास्ट?
आवडला का?
एकदम भरपूर आवडला.
कसा आहे? आणि बाकीची टीम पण ब्रेकफास्ट करायला बसलेली आहे. हे बघा सगळे. ब्रेकफास्टमध्ये काय आहे तर ते पाहूया आपण. आणि कांदे पोहे, पुरी आहे, भाजी आहे, राईस आहे. हा बघा, हा राईस आहे, मसाला राईस, सांबार आणि सांबारच्या नंतर हा आहे वडा. वडा खूपच टेस्टी लागतो बरं का हा. चटणी आहे, रोटी आहे, सॉरी पराठा आणि फ्रुट्स आहेत, वॉटरमेलन और इधर है चाय, कॉफी. आणि इथे तयार होतोय डोसा गरमागरम. आणि सगळेजण आता छान ब्रेकफास्ट एन्जॉय करतायत. झाला ब्रेकफास्ट? All good? चहा मिळाला ना?
चहा मिळाला.
आता सबुरीचे तिकीट काढलेले आहे टायगर फोटोसाठी. सबुरी टेल पकडू ना आता. हवंय त्यांचं बनायचं का ब्रेकफास्ट? हा, कोणाला बनायचं आहे का त्यांचा ब्रेकफास्ट बनायचा आहे?
नाही नाही.
हा, त्यांना डबल ब्रेकफास्ट मिळेल, आपला पण आणि आपण खाल्लाय तो पण.
मेदूवडा, इडली,
मेदूवडा, इडली, पोहे, डोसा, इडली,
डोसा, इडली, चटणी, सांबार, सांबार, चटणी, चटणी.
आता आपण सर्व ग्रुपला घेऊन आलेलो आहोत आर्ट इन पॅराडाईजला. इथे आता सगळे डाउनलोड करतायत ते ॲप आणि ॲपच्या थ्रू आतमध्ये छान छान फोटो काढले जातात. आजच्या जेवणात काय काय आहे? मंचाव सूप आहे, स्टीम राईस आणि आहे दाल, पनीर ब्लॅक पेपर, दम आलू, रायता, पाईनएपल हलवा, पापड, सॅलड. नॉनव्हेजमध्ये आहे चिकन रोगन मसाला. जेवणाची वेळ झाली आणि सगळ्यांना खूप जास्त लागली आहे भूक, मला पण लागली आहे भूक. तर पहिलं मी जेवून घेते आणि मग नंतर भेटते. कसं होतं जेवण?
मस्त, छान, मस्त, छान होतं, चविष्ट.
आवडलं? Thank you.
Very nice, enjoy.
हॉटेलवर आलो, फ्रेश झालो आणि आता पुन्हा आम्ही सगळे निघालेलो आहोत अल्काझर शो पाहण्यासाठी. बघितला का अल्काझर शो कसा होता?
Very nice. पैसे वसूल, सगळ्यांचे हात उपर.
आवडला? सो आता आम्ही आलेलो आहोत थायलंडच्या पटायामध्ये डुरियन मार्केटमध्ये. हे फ्रूट नाईट मार्केट आहे, तर इथे आलेलो आहोत आणि इथे आम्ही टेस्ट करणार आहोत डुरियन. आपली थायलंडची ट्रिप चालू आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे 5 नाईट 6 डेची ही ट्रिप असते. 18 मार्चची ही ट्रिप चालू आहे आणि आता नेक्स्ट ट्रिप आपली आहे 3 मेला. सो तुम्हाला देखील थायलंड फिरायचं आमच्यासोबत तर 3 मेच्या ट्रिपमध्ये तुम्ही येऊ शकतात. फ्लाय विथ ranjita 9170703970 या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि तुम्ही तुमची ट्रिप बुक करा. फॅमिलीसोबत येऊ शकतात, सिंगल येऊ शकतात, फ्रेंडसोबत येऊ शकतात, बिंदास या, मैं हूं ना. आणि आपण लोकल मार्केट पण यासाठी त्यांना घेऊन जातो दाखवण्यासाठी की त्यांना थोडंसं लोकल कल्चर काय, ते फ्रुट्स कोणते कोणते असतात ते पण कळावं.
Durian is the king of the fruit in Thailand. Yeah, this king of the fruit in Thailand, and they have the special season, and this month is the special season of durian.
कसं आहे?
छान आहे एकदम मस्त.
छान आहे ना?
हा, Very nice.
कशी टेस्ट? आणि संपलेलं आहे बघा, सगळ्यांना आवडली आहे टेस्ट. कशी आहे टेस्ट?
अरे छान लागतं. घे आता मोठा घास खा.
म्हणजे तो अति पिकलेला फणस वाटतोय मला.
हा, अगदी पिकलेला फणस. घ्या घ्या, तोंडात टाका डायरेक्ट. घ्या घ्या. हा, असं
हे जरासं गोड लागतं.
छान लागणार. हा, गोड लागणार, गोड लागणार. कसं आहे चव? छान आहे ना?
एवढं आवडलंय
एवढं आवडलं की त्यांनी बाहेरचं आवरून पण खाल्लं. 100 बात. हे बघा, हे 100 बात आहे.
80 บาท Only mango 80 บาท
80 baht, 80. Okay okay. Mango 80 baht आहे आणि हे 100 baht mango sticky rice. हे बघा, इथे बार्बेक्यू आहे, फिश बार्बेक्यू. हे बघा, फिश, चिकन, श्रिम्प. आतापर्यंत जे तुम्ही टीव्ही मध्ये वगैरे पाहिलेलं आहेत, वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. इकडे या. काय खाणार ह्याच्यातलं सांगा.
We have to order. อันนี้ ถ้วยละ เท่าไหร่ อ่ะอันนี้หนึ่งแล้วก็
What you want to eat? What you want to eat? ए, कोण खाणार, कोण खाणार सांगा लवकर. हा, माळ घातली. हे बघा, तुम्हाला ट्रिप सोबत तुम्ही याल थायलंडला, पण तुम्हाला हे सगळं कोण नाही दाखवणार. लोकल मार्केट या.
เพียง
Scorpio, Scorpio. हे बघा स्कॉर्पिओ. हे बघा, इथे स्क्वीड आहेत, स्क्वीड, शंख शिंपले, सगळंच आहे. हा, येस, राईट राईट राईट. हे बघा, इथे बघा, मोठी मोठी आहे. हे बघा, इकडे या, क्रोकोडाईल दाखवते या. ही आली बोंबलत, ही आली ओरडा मारत. No, I am not.
What is channel of her name? Crazy Foodie, meaning that she can do everything.
A I can't eat.
You will see.
You can eat. First you eat. First you eat.
ते वहिनी काय ना लागत.
Okay, now.
No, eat, eat, you eat first.
No, please, come on, already eat. Ranjita, stop. What is your name? Crazy Foodie.
Ranjita from India.
Come on, please. Just one, nothing yet.
They are not eating.
No, Ranjita, just one.
She want to try.
No, eat you. Eat. हा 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 हा.
अरे तू खा ना.
आणि आत्ताच्या डिनरमध्ये आहे veg hot and sour soup आणि इथे आहे हे लोणचं, सॅलड, राईस, कढी पकोरा, इथे आहे पनीर लबाबदार, चटपटा आलू आणि इथे आहे रोटी आणि this is mango custard, yes, मुर्ग दा प्याजा.
Oh, mango custard, mango custard.
आम्ही आता जेवायला आलो आहोत, रात्रीचं डिनर करायला आणि आमचं सगळ्यांचं हे फेवरेट असतं जेवण. इकडचं जेवण खूप स्पेशल आहे, सगळ्यांना खूप आवडत असतं. तर आता बघूया आपल्या गेस्टला आवडतं का जेवण झाल्यावर.
आता फक्त म्हणजे एकच दिवस झालाय, एक दिवस म्हणजे संपलाय आणि आता भरपूर अशी एक्सायटेड आहे मी एकदम.
कल कल देखो कल क्या होता है. जेवण झालंय सगळ्यांचं आणि सगळ्यांचे फोटो काढायचे चालू आहेत आणि आता थोड्या वेळ आम्ही सगळे नाचणार छान, थोडंसं खाल्लेलं जिरवणार आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार घरी, म्हणजे आपल्या हॉटेलवर.
So we fade in the rhythm.
So we fade in the rhythm.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का? आजचा आपला थायलंडचा दिवस आहे, दुसरा दिवस. आणि आज आपण कुठे जाणार आहोत? कोरल आयलंडला जाणार आहोत आपण.
Ganpati Bappa Mangal Murti Undi Mamagi Khana Pina Chi Fly with Ranjita.
तेच खाली उतरल्या उतर सगळ्यांची थोडीशी शॉपिंग चालू आहे. म्हणजे कुणी कुणी शूज नाही आणले होते ना प्लॅस्टिकचे, ते घेत आहेत. हे बघ. अरे वा, मॅचिंग झाले तुमच्या दोघींचे.
हा मला 150 रुपयाला मिळाले.
150 रुपयाला नाही,
नाही, 150 माहिती आहे, पण इकडचे.
150 बात, 150 बात.
हा.
पॅन्ट असते ना, सिम्पल पॅन्ट, 750 रुपये, 250 बात.
बघ
आणि मी बोलली 100 baht. You go go lady, you go.
कसं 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 कसं,
Go, you go lady, you go.
जाऊ दे, लिंकिंग करून शॉपिंग करू आपण.
मग
आणि हिला मी फक्त सी वॉक सांगितलंय, ही मला जबरदस्ती पॅरासेलिंग
पॅरासिलिंग करायचं. फायनली फायनली सबुरीला तयार केलेला आहे या ऍक्टिव्हिटीसाठी. जबरदस्तीचा तयार केलेला आहे आम्ही. बघा बिचारी कशी उभी आहे, तोंड दाखव बिचारी का बिचारी.
सरप्राईज वर सरप्राईज भेटतायत.
<laughs> काय बोलली?
सरप्राईज वर सरप्राईज भेटतायत बर्थडेचे.
बर्थडेचा सरप्राईज. हा सबुरी, गणपती बाप्पा. आहा, वाव, हात सोड बाबा.
कशी तरी गेली बाबा.
<laughs> ती बघ, त्यापेक्षा जास्त माझ्या पोटात गोळा आला, ती घाबरली म्हणून. आली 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 आली. ये, इथं बाय, इथं बाय गाता. ओ सबुरी सबुरी, ये ये,
जरासं असं पोटात असं आधी उडाली तेव्हा गोळा आला आणि त्याच्यानंतर मी म्हटलं डोळे उघडू का उघडू का, आणि नंतर बघितलं
मजा आली ना? हा
मग आली मजा, मग भीती उडाली मग.
उडाली ना? हा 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 हा, आजा.
वा वा वा, फायनली माझी बहीण ऐकली माझं.
फायनली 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 माझी बहीण ऐकलंय माझं, माझं ऐकलं माझ्या बहिणीने. इकडची पॅरासेलिंग ऍक्टिव्हिटी झालेली आहे आणि आता सगळ्यांना बोटमध्ये बसवणार आणि आता नेणार आहोत सी वॉकसाठी, अंडर सी वॉकसाठी. बघा हिचा फोटो काढायचं चाललंय. हा, हवा फुल झाली होती म्हणून बरं आहे.
पण करवलंच ना,
रडी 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 रडी, ए रडी केला केला करायला लावलं.
रडीला तयार केलं, करायला लावलं.
Are you ready? मग चला आता पाण्यामध्ये उड्या मारूया.
काय जोर आला यस मध्ये ना. आता आम्ही पितोय नारळ पाणी, कोकोनट वॉटर. गोड आहे ना नारळ पाणी? छान आहे ना एकदम? आवडलं का? आले आमचे सी वॉक साठी जे जे गेलेले होते ते सगळे दिसले. कसा होता एक्सपिरियन्स?
मज्जा आली, मज्जा.
आवडला का? आजच्या जेवणामध्ये काय होतं? तर आजच्या जेवणामध्ये आहे, काय आहे आजचा मेनू दाखवायचा?
आज मस्त आईस्क्रीम, चिकन, पनीर, भेंडी मसाला, दाल तडकेवाला वरण आणि भात.
आहा, मजा आली.
मस्तच मजा आली,
आवडलं का जेवण?
एकदम सुंदर.
बाबू, तू काय खातो?
वरण आणि भात.
वरण भात खातो. हो, अरे वा, मस्त आहे. आईस्क्रीम आहे का दही आहे? दही आहे. मला वाटलं आईस्क्रीम आहे. दही खातोय तो. ऐसा ऐसा किसी को हाथ देना तो यूं देना. ये अल्लाह, अरे ये ले लो रे. ये पूरा. हाँ,
रंजीता ने मन जीता.
क्या बात है.
Actually, did you enjoy? This was his first group tour, so did you enjoy?
Okay,
He said yes. Very good planning, systematic.
अभी तो all trips to Ranjita.
Ranjita,
okay, thank you, thank you so.
सबका दिल जीता,
सबका दिल जीता.
हमारी रंजीता.
Thank you. थकून आलेले आहेत कोरल आयलंडवरून आणि म्हणून इथे मसाजला बसवलंय सगळ्यांना. इथे चालू आहे मसाज. सगळे रिलॅक्स करत आहेत मस्त. झोपा झोपा, छान झोपा आता. येस, ऐसा you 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 you, so जाओ, सो जाओ. आमचं जेवण झालेलं आहे रात्रीचं आणि आम्ही सगळे आता राऊंड मारायला निघालेलो आहोत फ्रेश होऊन. थायलंडचा बघा, तुम्हाला मी एप्रिल महिना, मार्च महिन्यामध्ये आंबा देते खाऊ. इतका मस्त गोड आंबा.
मस्त.
हा, तुरु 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 जाऊ नको. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
Hoping we're in that movie when you teach me how to dance. And I'm just a young and foolish.
आता आम्ही आलेलो आहोत नॉंगनुज विलेजला, ट्रॉपिकल गार्डन. तिकीट काढायला गेले आहेत गाईड. ते आल्यानंतर मग आपल्याला आत जायचं आहे. हा, थाय लँग्वेज कसा?
खी खो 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 खी खो खो खी खो खो खो.
काय किको किको किको
म्हणजे मागे जाऊन लाईन लावावी.
असं आहे का? ओ.
And I'm just a young and foolish, begs for a second chance.
I'm doing clumsy pirouettes in your bed.
जेवण झालेलं आहे आमचं, एलिफंट शो बघून झालं, जेवण झालंय. कसं होतं जेवण आजचं?
एकदम छान.
खूप जास्त ऊन आहे. नॉर्मली आपण नॉंगनुच विलेज चालतच फिरतो, पण जास्त ऊन आहे त्याच्यामुळे मी सांगितले की त्यांना आपण गाडी करूया आणि मग गाडीने सगळ्यांना नेऊया. ठीक आहे.
Ganpati Bappa Mangal Murti उंदीर मामा की.
जय
खाण्यापिण्याची
रंजिता. आता आपण आले जगातली सगळ्यात मोठी जेम्स गॅलरी पाहण्यासाठी.
Yes yes.
हा, आणि या सगळ्यात मोठ्या जेम्स गॅलरी मधून काय खरेदी करायचं आहे?
काय नाही, नवरे येऊन मी घरी झोपायचं, बायकांनी फक्त फिरायचं.
जेम्स गॅलरी न न न. आता नुकताच आम्ही आलेलो आहोत जेम्स गॅलरीमधून. सगळ्यांनी भरपूर डायमंडची शॉपिंग केलेली आहे आणि आता आम्ही पोहोचलो आमच्या हॉटेलला. सो आता छान थोडंसं रेस्ट करतो एक तासभर आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघणार आहोत जेवणासाठी. Welcome to Peshwa.
Thank you. आणि थाय फूड सांगून आम्हाला एकदम मोठं सरप्राईज मिळालं.
येस, हा काय बोलतायस?
थाय फूड सांगून आम्हाला मोठा सरप्राईज मिळालंय.
मिळालं का?
येस.
या या या. हॅलो, नमस्कार. नो हॅलो, नमस्कार.
या ठिकाणी असं सांगावं असं वाटतंय.
सफेद कपडे
इलेक्शन.
इलेक्शनसाठी उभे राहिलेले आहात का दादा?
येस.
चला, आलेले आहेत सगळेजण. यांना सांगितलं आज थाय फूड खायचंय.
अरे रे, ते चॉपस्टिक्स नाही.
हा हो, चॉपस्टिक नाही ते पण सब पता है आपको. हाँ, जय महाराष्ट्र. Thank you. जय महाराष्ट्र. चला, हॅलो, जय महाराष्ट्र. स्वातिका, येस. या मंडळी, आता आपण आहोत पटायाच्या पेशवामध्ये आणि इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे लावणी.
आपली जी संस्कृती आहे ही फक्त थायलंडमध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. आणि ही लोकांना त्याची जी आवड आहे, बरोबर आहे? आवडला का नाही परफॉर्मन्स कोणाला?
येस
आज जे रंजिता मॅमने दाखवलं हे आपल्याला पाहायला मिळलं असतं का थायलंडमध्ये कुठं?
आता जेवा आणि सांगा कसं होतं.
येस,
आम्ही कायम सांगतो की आम्ही जास्त बोलत नाही, our food will speak. म्हणजे आता तुम्ही जेवा, जर आवडलं तर बाकीच्यांना सांगा, काही नाही आवडलं तर मला सांगा.
डन.
Done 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 done. तर आजच्या जेवणात काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आहे इथे लोणचं, सॅलेड, इथे आहे बटाटा वडा, मसाला वांगी, इथे आहे मटकी उसळ, स्टीम राईस, दाल फ्राय, गाजरचा हलवा, चपाती, पुरी, पापड, बांगडा आणि ऑफकोर्स चिकन कोल्हापुरी. आणि आम्ही बसलेलो आहोत पेशवामध्ये थायलंड पटायाच्या. हे बघा, आणि सगळे मेंबर खुश.
जिकडे तिकडे तू आहेस. ती बा, ती बा.
आपला व्हिडिओ चालू आहे, सगळे खुश तर आपण खुश. आणि आपला हा सगळा फ्लाय विथ रंजिताचा ग्रुप आहे जो जेवत आहे छान. आणि इथे हा मुलगा छान असा पुरणपोळ्या सर्व करतोय, गरमागरम घरगुती पुरणपोळी. घ्या घ्या, एक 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 घ्या. दोघांनाही आवडलाय ना?
दोघांनाही खूप आवडलं, छान आहे एकदम पुरणपोळी.
हा, पुढच्याच नातवाला घेऊन यायचंय.
आमच्या इकडे आलू बोंडे बनतात.
आलू बोंडे.
हा, बटाटे वडा नाही, आलू बोंडे म्हटलं की मग मजा येते.
अच्छा, आलू बोंडे बोलला की मजा येते काय? वा, चाललाय कसा?
एवढ्या दिवसानंतर फिश खायला मिळालं त्याचा खूप आनंद होतोय.
बर, गुड.
मला काय विचाराल, दोन दोन प्लेटी घेऊन बसले आहे.
हे बघा ना, दोन ताटं कोण घेऊन बसतं जेवायला? आणि या मुलीने दोन ताटं घेतली आहेत जेवायला.
इतकं सुंदर फिश ना, खूप सुंदर.
दोन ताटं घेतली आहेत जेवायला.
Thank you so much.
ताटाचा चार्ज लागेल आता.
हो बघा.
हॅलो ताई, कशी आहेस? आता जस्ट आम्ही स्टेजवरती होतो ना, आम्ही स्टेज गाजवत होतो.
थोड्या वेळापूर्वी. अच्छा, तुझं छान चाललंय, मला पाहून खूप छान वाटतंय तुझं.
Thank you so much, thank you,
I am so happy for you. मस्त चाललंय खरंच.
टुकटुकची राईड चालू आहे आमची, टुकटुकची ride.
Ride with, ride with.
आणि आम्ही 15 जण समोर 25 जण.
15 लोक पहली बार साजन की आंखों में प्यार. कच्चा मटन, कच्चा मटन, कच्चा मटन, कच्चा मटन.